हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. कालच्या दिवशी ब्लॉग येऊ शकला नाही. खरं तर खूप धावपळ झाली माझी तीन चार दिवसामध्ये. जसं की खूप जणींना कळालं सुद्धा असेल की मी माझं नवीन व्हेंचर जे आहे साडीचं ब्रे ब्रँड म्हणता येणार नाही, पण हा एक पेज ओपन केलेला आहे चंद्रमा रोहिणी नावाचं. आणि ज्याच्यावरती मी फेस्टिव्ह कलेक्शनपासून अगदी रुपये सातशेपासून ते दोन अडीच हजार साडेतीन हजारपर्यंत ज्या कोणत्या साड्या असतील त्या मी तिथे अपडेट करते. तुमच्याकडूनच प्रेरणा घेऊन स्टार्ट केले. आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल माहिती सांगते म्हटलं म्हणजे कुणाचं असं कन्फ्यूज होणार नाही. ज्यांचं इंस्टाग्राम नाही तर त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करून जे तुम्हाला कोणतं कलेक्शन हवं आहे त्याचे जे डिटेल्स तुम्हाला तिथे मिळून जातील. आणि तिथेच सांगितलं जाईल की ऑर्डर बुकिंग कशी करायची. आणि यामध्ये मी अगदी लो क्वालिटीचे प्रोडक्ट किंवा असे कुठलेही ठेवले म्हणजे चारशे पाचशेची साडी किंवा हे असं काहीही ठेवलेलं नाही आहे. स्वतः मी ह्याच्यात जसं जसं मी मध्ये मध्ये म्हणतो ते माझे व्हिडिओज येत नव्हते, तर माझं कंटिन्युअसली असं सर्चिंग सुरू असायचं की ज्या साड्या माझ्या आहेत त्या ज्या तुम्हाला आवडायच्या तर त्या जास्त क्वा जास्त प्राईसच्या होत्या, पण तशामध्येच तशाच दिसणाऱ्या रिप्लिका साडी ज्यांची क्वालिटीसुद्धा चांगली असेल आणि दिसायलासुद्धा ते छान दिसेल, तर ते सर्चिंग सुरू असतं. खूप जणांना भेटणं सुरू होतं. आणि काय काय होतं, काही काही वेंडर्सकडून ना आपल्याला असं वाटतं की आता जसं मी एक सांगते की माहेश्वरी सिल्क ही प्रीमियम साडी मी आता माझ्या कलेक्शनमध्ये ठेवते. लवकरच तुम्हाला एक छान ते एका व्हिडिओ थ्रू दिसेल, त्याच्यासाठी मी थांबलेले, ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर ती माहेश्वरी सिल्क साडी मी जेव्हा मध्ये तुम्हाला दाखवलं होतं तर मी दोन तीन साड्या मागून घेतल्या होत्या ज्या अकराशे बाराशेच्या होत्या, म्हणजे पंधराशेला साडी ती होती. पण मला वाटायचं की प्युअर हँडलूम माहेश्वरी सिल्क पंधराशेला मिळेलच कशी, पण त्या साड्यांची क्वालिटी अतिशय म्हणजे ओके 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 म्हणण्यासारखी नव्हती. Maheshwari silk pure Maheshwari silk नव्हती ती, रिप्लिका त्याची किंवा एकदम क्वालिटी त्याची इतकी मला नाहीच आवडली, कारण नेसताना जरा पाणी पडल्यानंतर त्या कपड्याचा होणारा तो प्रॉब्लेम. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की नाही, ती साडी खूप कॅ केअर करून आपल्याला हँडल करावी लागेल. आणि मी सर्चिंग करत होते तर मला मिळाला कॉन्टॅक्ट. मग त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर माहेश्वरी सिल्कमध्ये अगदी मी जी रेड कलरची साडी घेतली इथे साईडला तुम्हाला दिसली, तर ती साडेपाच हजारला घेतली होती कोल्हापूरमधून. आणि त्याची किंमत मी अगदी म्हणजे कमी किमतीमध्ये, बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये ती सेल करते. थोडंसं माझं मार्जिन काढून, कारण मी सेल करणार आहे म्हटल्यानंतर मला थोडासा फायदा असलाच पाहिजे त्याच्यामध्ये. पण मी इतकं मार्जिन नाही घेत आहे जेवढं बाजारात घेत आहे, कारण मला माहिती आहे की प्रत्येकीला तेवढं देणं झेपणार नाही, म्हणून बऱ्यापैकी कॉस्ट कटिंग करून मी करते. आणि त्याच्यानंतर मला याच्यामध्ये हेल्प एकटीने केली तर तिचे मी खूप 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 आभार मानते की तिने असं कोणी देत नाही आपल्या आपल्याकडचं कॉन्टॅक्ट किंवा हे, तर ज्यांनी मला हेल्प केलं त्यांचे खूप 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 आभार.
त्यांचे प्रमोशन्स देखील केलेले आहेत मी. सो ते तीच क्वालिटी माझ्याकडे पण बघायला मिळेल. आणि असं नाही की आता धनश्रीने स्वतःचं हे काढलं म्हणजे आमच्या साड्यांचं प्रमोशन करणार नाही, जसं जमेल तसं त्यांचंही करेनच मी, कारण प्रत्येकीला पुढे जायचं आहे. आणि कसं की क्वालिटी आहे तर मी देणार, म्हणजे त्यांच्याकडचं कलेक्शन वेगळं असू शकतं, माझ्याकडचं कलेक्शन वेगळं असू शकतं. तर आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना ज्यांचं कोणचं क कलेक्शन आवडतं त्या त्या घेऊ देत. आणि कसं असतं माहीत आहे तुम्हाला, माझ्याकडे जी साडी मिळेल तीच दुसऱ्याकडे सुद्धा मिळेल, अगदी कमी, अगदी म्हणजे लोवेस्ट किमतीमध्ये. जर माझ्याकडे जर हजार रुपयेमध्ये मिळत असेल तर एकीकडे पाचशे रुपयेमध्ये मिळेल. पण काही असं होतं की कधी काही काही साड्या डुप्लिकेटसुद्धा बनतात, कलर सेम बनतात पण कपड्या साडीची जी क्वालिटी असते ती खूप खराब निघते. तर ते विचार करून खरेदी करा, कारण हे मला काल की परवाच मला मैत्रिणीने एकदा सांगितलं की धनश्री आणि सेलिंग करताना हेही बघ, कारण डुप्लिकेट साड्यासुद्धा निघालेल्या आहेत. आता अजून एक गोष्ट की जसं मी म्हटलं की इंस्टाग्रामवर नसणाऱ्यांसाठी नंबर मी इथे फ्लॅश केलेला आहे. साड्यांमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या इथे मी ठेवायचा प्रयत्न करेन आणि असा प्रयत्न करेन की त्या साड्या स्वतः मी पहिला चेक करून मगच त्या देण्यात म्हणजे लोकांना कळू देत. कारण काय होतं, दुकानामध्ये आपण समोर बघतो आणि दुकानामध्ये ज्या ऑनलाईन साड्या मिळतात त्या कमी किमतीमध्ये का मिळतात दुकानापेक्षा, कारण दुकानामध्ये जेव्हा जातात तेव्हा मजुरांचा खर्च, ट्रॅव्हलिंगचा खर्च, दुकानाचा, ह्या सगळ्यांचा खर्च म्हणून काढलेला असतो, जे की बरोबरच आहे, कारण सगळ्यांना त्यांचा त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. आता आम्ही का करतो, कारण डायरेक्टली मॅन्युफॅक्चररकडून ते आमच्याकडे येतं, त्याच्यामुळे मध्ये कुठलाही तो जास्त कॉस्ट जात नाही, त्यामुळे ती कमी किमतीमध्ये मिळतात. आता माझ्याकडे काही साड्या मी मागवल्या ज्या मी सेल आउट करते आता सध्या, तर त्यातल्या काही साड्या मी समोर दाखवते तुम्हाला, जी क्वालिटी मला आवडली. आणि अजूनही काही मागवलेल्या आहेत मी की जी मला दाखवायची, मी बघायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवायची. मी कम्युनिटी स्टेटसला सुद्धा मी इंस्टाग्रामच्या टाकलेले आहे की एक साडी जेव्हा मला रिसीव्ह झाली जी मला खूप आवडलेली, आणि आत्ता अजून ज्या आहेत त्याही मी दाखवते, ज्या आता जास्त सेल होत आहेत. रेग्युलर नेसणाऱ्या ज्या साड्या असतात तर आपल्याला जास्त आपण महागाच्या घालून जमत नाही, शिफॉनमध्ये किंवा जॉर्जेटमध्ये असतात. ही शिफॉनमध्ये एक साडी आहे आणि मला जसं फोटोमध्ये क्वालिटी वाटली होती तशीच सेम क्वालिटी आहे, शिफॉन साडी. आणि ह्याचा हा ब्लाऊज आर्ट सिल्कमध्ये याचा जो आहे ब्लाऊज आहे, प्रॉपर आहे व्यवस्थित सगळं. प्रत्येक प्रत्येकी तिच्या मेहनतीचा पैसा जो असतो तो आपण साड्यामध्ये घेतो. साड्यांच्या विषयी प्रत्येकीला असं असतं की माझ्याकडे येणारी साडी उत्तमच असावी. त्यानंतर ही एक साडी, ह्या साडीचा सुद्धा मी रिव्ह्यू दिलेला आहे आणि अतिशय बघा ही साडी आता नेसणार आहे, नेसून मी यूट्यूबवरती टाकेन शॉर्ट्समध्ये. त्याच्यानंतर अजून एक मी मागवलं, म्हणजे माझ्या रेल मम्मीच्या मैत्रिणीने दोन मागवल्या साड्या. ही पण एक साडी सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, ती पण एक मागवली. मी नेसल्यानंतर तुम्हाला कळेल ती, ज्यांना कोणाला मागवायचं त्यांनी नंतर मागवू शकता. हे बघा, आणि कपडा सुद्धा अगदी मऊसूत आहे. ही वाली. त्यानंतर ही पण साडी जी सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, अगदी मऊसूत इथे बघताय, सूत खूप मऊसूत आहे. माझं कसं प्लेट्स चांगल्या बसाव्यात. आणि माझ्या मम्मीच्या मैत्रिणीने दोन साड्या मागवल्या ज्या की गावाकडे जाताना मला घेऊन जायच्या, त्यामध्ये ही एक साडी आहे, त्याचंही सूत तुम्ही बघताय मऊसूत आहे एकदम. आणि ही एक त्यांनी मागवले, एक ब्ल्यू कलर, जशी फोटोमध्ये आहे तशीच साडी आहे. तर ह्या काही साड्या बघितल्यानंतरच मी जास्त करून याच्यामध्ये कलेक्शन जे आहे ते अपडेट करते. आणि असं नाही की सगळंच कलेक्शन अपडेट करते, ज्या मला वाटतं की हां आपल्या ऑडियन्सला आवडतील त्या. सो असं हे आहे, स्टार्ट केलेलं आहे आता गोष्टीवरती एका वेळी की चंद्रमा रोहिणी हेच का नाव ठेवलं. मी नावाचे जेव्हा शोधत होते की चंद काय ठेवायचं, तीन नावं मी फायनल केलेली. एक होतं हरिणी, दुसरं होतं नाजूक आणि तिसरं मी असंच शोधत होते. आणि आमचं जेव्हा फायनल झालं की आता पेज काढायचं, आणि याच्या मागे माझ्या भावाचा फार मोठा हात आहे. तो वर्ष झालं माझ्या मागे लागतोय की तू हे कर, तुझ्याकडून हे होणार. मी मी म्हणायचे घर सगळं सांभाळून, यूट्यूब सांभाळून ते कसं करू मी, तर ते नाही म्हणायचं होतंय तुझ्याकडून ते कर. सो आणि घरच्यांचा आता पाठिंबा तर आहेच याच्यामध्ये. असिस्टंटसुद्धा मी एक ठेवलेली आहे की जी सगळं हँडल करेल ह्या गोष्टी, कारण एकटीला हँडल करण्यासारख्या नाही आहेत गोष्टी. कधी कधी मी हँडल करते पेज, कधी कधी ती हँडल करते, कस्टमर कधी कधी मी हँडल करते, कधी कधी ती हँडल करते, असं चालू आहे सध्या. मग नाव तेच का ठेवलं, तर खूप जणींनी मला टा टाकलं पण की चंद्रमा रोहिणी हेच का नाव ठेवलं, चंद्रमा मोहिनी का ठेवलं नाही. तर आम्ही आणि सचिन परवा दिवशी एकदा येत होतो संध्याकाळच्या वेळी, रात्री लेट झाला आम्हाला, आम्ही दोघं पण कुठेतरी गेलो होतो काहीतरी बाजारात आणण्यासाठी. आणि आम्ही येताना ना सहज लक्ष जिथं गार्डन आहे तिथून सहज लक्ष माझं चंद्राकडे गेलं आणि ते इतकं भारी वाटायला लागलं. मी थोडा वेळ अशीच बघले बघित बघ बघत राहिले, झाडामधून ते दिसताना दृश्य खूप छान दिसत होतं. आणि मी यू माझ्या मोबाईलमधून थोडंसं ते बघितलं असं, ते खूपच छान वाटायला लागलं. तर नंतर मग असं हे झालं की काय माहिती मला चंद्र बघितल्यानंतर खूप छान वाटतं, म्हटलं चंद्रमा ठेवू शकतो. आणि देवी लक्ष्मीचं सुद्धा नाव एक आहे चंद्रमा म्हणून, तर मग चंद्रघंटा आपण जे बोलतो देवीचं नऊ रूपामधलं, तर वाटलं की ठेवावं. मग चंद्रमा मग रोहिणी हे नाव त्याच्यावरूनच निघालं. काही सर्च नंतर ते मी कधीतरी शेअर करेन. म्हटलं ठीक आहे, चंद्रमा रोहिणी ठेवूया, काहीतरी युनिक वाटेल. आणि मला ते आवडलं नाव म्हणून. आणि त्याचा लोगो जो आहे तो माझ्या भावाने म्हणजे मा मावशीच्या मुलाने करून दिलेला आहे. तो सुद्धा लोगो वेगवेगळा वेगवेगळा होता, पण त्यामध्ये तो लोगो आणि त्यामध्ये राजश्रीरावने काही सुचवलं होतं. तर हे असं पेजचं नाव झालं. आता म्हटलं पहिला बेसिक ही माहिती जी आहे ती तुमच्याशी शेअर करते, कारण खूप सगळ्या गोष्टी माझी ग्रोथ तुम्ही बघत आलाय. मी स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत आत्ता जे म्हणजे पहिल्यापासून जे बघताय त्यांच्या तरी खूप शुभेच्छांचा वर्षाव झाला. जसं मी पेज काढलं, खूप खूप लोकांनी कौतुक केलं आणि खूप जणांशी बोलणं देखील झालं. म्हणजे ज्यांना ज्यांच्या ज्यांच्याकडे नंबर गेला जो आम्ही बिझनेससाठी वापरत होतो, तर ताई बोलायचं एकदा असं म्हणून, तर एकटीने इतकं छान मला व्हॉइस नोट पाठवली, ज्याच्यामध्ये होतं की खूप छान होते ती व्हॉइस नोट. मी जमलं तर पुढे इथे मोबाईलच्या ह्या क्लिपच्या पुढे जोडेन.
हो धनुताई, तू व्हॉइस ओव्हर केला त्याबद्दल मला खूप आवडलं. तू तुला अजिबातही ॲटिट्यूड नाही आहे. तू एकदम सर्वसामान्य मुलींसारखी आहेस ग. तू अगदी प्रामाणिकपणे माझ्याशी बोलली, मला व्हॉइस ओव्हर दिला, मला खूप आवडलं तुझा हा स्वभाव. ताई, मी तुझे व्हिडिओ मनापासून बघते, मला ते खूप आवडतात. तुझ्याकडे बघून एक ग्रामीण भागातली मी मुलगी आहे आणि मी लाईफस्टाईल, उलट चांगलं राहणीमान हे सगळं तुझ्याकडे बघून शिकले. अगदी मला गावंढळ म्हणणारे लोकंसुद्धा आता मला म्हणतात, तू किती छान राहतेस, तू किती सुंदर दिसतेस. हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. Thank you dear. मला तू खूप आवडतेस ताई. मला तुझे व्हिडिओही खूप आवडतात आणि मला मान्य आहे तुझं थोडासा गडबड होत असेल, पण तू तुझ्या आयुष्यात नक्की सक्सेस होशील. यातही तुला खूप मोठं सहभाग मिळो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. Thanks dear. ताई, मला माहीत सुद्धा नाही तू मला आयुष्यात कधी भेटशील की नाही, कारण माझ्यात आणि तुझ्यात खूप अंतर आहे ग. मी कितीही ठरवलं तरीही तुला भेटणं मला शक्य नाही ग. पण तरीही मला तुझ्याशी फोनवर जरी बोलले तरी माझं स्वप्न अगदी मला House Queen भेटल्यासारखं वाटेल. खरंच तू घराची नाही तर आमच्यासुद्धा मनाची राणी आहेस.
तर जी लोकं मला बघतात आणि त्यांच्याशी मला बोलण्याचा योग आला, म्हणजे जसं वेळ मिळेल तसं मी बोलते. जे कामात असले तर मग सांगते की सॉरी नाही बोलू शकत, पण वे जर असेल वेळ तर मी सांगते की ह्या या टायमाला फोन करा, आपण बोलूयात. तर मस्त वाटते म्हणजे एकंदरीत ते बोलताना, त्यांच्याशी इंटरॅक्ट करताना की ही कुठून कुठून लोकं आपल्याला बघतात. तर ह्या सगळ्यांसाठी म्हणजे देवाची खूप ऋणी आहे मी. आणि तुम्ही मला जास्त प्रोत्साहन दिले पहिले तर, की तुझे ड्रेस छान असतात, साड्या छान असतात, तर त्यामध्येच आम्हाला सुद्धा तू काढली स्पेस तर तुझ्या आवडीने आम्ही घेऊ. तर सगळ्यात मोठा वाटा तुम्ही जो सपोर्ट देता त्याच्यासाठी आहे आणि तुमच्यामुळेच इथे आहे. पहिले तर घरचे तर सपोर्ट करतातच, पण आपल्याला बघणारे लोक किंवा आपले व्हिडिओ व्हिडिओ आवडीने बघणारे लोकांचा तर खूप मोठा हात असतो, त्यांचं प्रेम असतं. आणि हां, वाण जे हळदी कुंकूचं वाण ज्यांच्याकडे पोहोचलेलं नाही तर ते लवकरात लवकर पोहोचेल, कारण तिच्याकडे सुद्धा हळदी कुंकूमुळे खूप सारे ऑर्डर्स आहेत, ते तिने मला आजच सांगितलं. सो लवकरात लवकर पोहोचेल. चार जणींच्याकडे पोहोचलेलं आहे, सतरा जणींचे कॉन्टॅक्ट मिळाले, अजून पाच जणींनी मिळालेलं नाही आहे. तर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये जाऊन चेक करावं की कसं काय काय करायचं आहे, सांगितलेले आहेत मी डिटेल्स त्याच्यामध्ये.
तर मग हे सगळं होतं, म्हटलं एका व्हिडिओमधून एकदा शेअर करू, कारण दोन तीन दिवसामध्ये मला करताच नाही आलं शेअर. ताई तन्वी होत्या, त्यानंतर हळदी कुंकूचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ, हे सगळं सेट करायचं होतं, त्यामुळे मला डिटेल्स सगळे सांगता आले नाहीत. सो ज्यांचं इंस्टाग्राम अकाउंट नाही आहे त्यांनी त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. आणि दुसरी गोष्ट, ड्रेस पण मी लवकर आणेन. छोट्या मुलींचे ड्रेस आता अपडेट केलेले आहेत मी, काही लेहंगे पण अपडेट करते, जे की क्वालिटी बघून मला करावं लागेल म्हणून मी सगळंच काही अपडेट करत नाही आहे. ड्रेस आहे, आता हा ड्रेस तुम्हाला खूप आवडलेला, तर हा जिथून ज्यांनी मला पाठवलं तर त्यांना मी बोलले की हे मला प्रोव्हाइड करतात का बघा, कारण कपडा खरंच खूप चांगला आहे, कलर वगैरे काहीही गेलेला नाही आहे आणि खूप छान ड्रेस आहे. तर तुम्हाला आवडलेला म्हणून मी ट्राय करते की अशामध्येच तुम्हाला पीस मिळवून मी मिळवून देईन आणि कम म्हणजे अफोर्डेबल क्वालिटीमध्ये, अफोर्डेबल रुपयांमध्ये, जे मलासुद्धा <laughs> फायद्याचं पडेल आणि तुम्हालासुद्धा घेताना प्रॉब्लेम होणार नाही. लवकरच एक छान न्यूज येईल, काय म्हणतात त्याला, ज्या प्रीमियम साड्या आहेत त्यांच्या बाबतीमध्ये. सो स्टे ट्यून. आणि तुम्ही मला खूप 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 चांगले आशीर्वाद देतायच आहे नेहमी, ज्या सोबत आहेत माझ्या त्यांचे खूप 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 आभार. आणि असं नव्हतं की दुसरं काही business किंवा हे असं माझ्या मनातच नव्हतं, ज्याच्यामध्ये आवड आहे तेच करूयात म्हटलं, कारण ज्यामध्ये आवड आहे तेच जर आपण केलं तर त्यामध्ये म्हणजे न कंटाळता आपण काम करू शकतो. याच्यासाठी बडबड फार झाली असं वाटतंय, पण thank you तुम्हाला सगळ्यांना, त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ केला. उद्यापासून आपले व्लॉग तर येणारच आहेत, व्लॉगमध्ये काही खंड पडणार नाही, व्लॉग तर मी करणारच आहे. आणि हा व्लॉगचं टायमिंग थोडंसं चेंज करते, कारण माझी सकाळची धावपळ होते, आरोचं स्कूल असतं, त्याचं ट्युशन असतं, प्लस त्याचं थोडंसं स्टडी आणि हे ते असतं, बरं जेवण, भांडी वगैरे घासणं, घरातली कामं, हे सगळं आवरावं लागते. म्हणजे जेवण करायला ताई येत, पण बाकीचं जेवण झाल्यानंतर त्याची भांडी, पण बाकीचं किचन आवरणं, काय संपलंय काय नाही हे बघणं, मग ते दुपारी मला एक वाजतो बरोबर. आणि तेव्हा म्हणजे कधी कधी एडिट होतो, कधी कधी नाही, कधी कधी रात्रीचा पण खूप वेळ होतो सगळं आवरताना. म्हणून त्याच्यासाठी मी टायमिंग चारचं करते. दररोज संध्याकाळी चार वाजता आपला जो व्हिडिओ आहे तो होई येईल आता. सो हे सगळ्यांनी नोंद घ्यावी, दररोज संध्याकाळी डॉट चार वाजता येणार म्हणजे येणारच व्हिडिओ, त्याच्यामध्ये वेळ होणार नाही. म्हणून माझे व्हिडिओ कधी कधी लेट व्हायचे माहिती आहे तुम्हाला, कधी कधी अडीचला यायचे, कधी कधी तीनला यायचे, कधी कधी डॉट दीडला सुद्धा यायचे. मग तो प्रॉब्लेम व्हायचा कधी कधी आरोला स्कूल सोडून आल्यानंतर मग मी सगळं आवरून ते करायला बसायचे, त्यामुळे धावपळ व्हायची. सो म्हणून म्हटलं की टायमिंग चेंज करूया की दररोज संध्याकाळी चार वाजता आपले व्हिडिओ येतील, तुम्ही चहा पिताना बघा आवडले तर. आणि सगळ्यांना thank you परत एकदा. आणि हा व्हिडिओ जो आहे ते इथे थांबवते, बाकी हे सगळं आवरून ठेवायचं आहे आणि ब्लॉगसुद्धा व्यवस्थित छान छान ब्लॉग देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि खूप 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 thank you, खरंच मनापासून thank you तुम्हा सगळ्यांसाठी. तर आता मी ठेवते, संपवते आता जो व्हिडिओ आहे तो. चला परत भेटू, सगळ्यांनी काळजी घ्या, बाय बाय.